नमस्कार, जे पी चॅनलमध्ये आपलं स्वागत. म- मंडळी, होळीची धमाल आपण नेहमी बघतो आणि त्या होळीच्या मध्ये कशा प्रकारची रंगत येते हे आपल्याला या रहस्यातून कळणार आहे. बघ, ऐकूया होळीची एक कविता. मित्राच्या मैत्रीत जरासा गुंतलो, मित्राच्या मैत्रीत जरासा गुंतलो, होळीच्या रंगात नाहून निघालो. रंग्या झाला लाल, गण्या झाला काळा, रंग्या झाला लाल, गण्या झाला काळा, गल्ली बोला बोळातून चालली आमची शाळा. ज्ञान्या आला, कोंड्या आला, राम्या आला धावून, दगड्यानं आणला वारनेसचा रंग तेलात कालवून, दिला मग सगळ्याच्या तोंडाला फासून. सुगऱ्यानं रंग केला कोळशाचा भारी, सुगऱ्यानं रंग केला कोळशाचा भारी, घरातच दडून बसली राम्याची स्वारी. काढण्यासाठी त्याला बाहेर आम्ही सारे थांबलो, काढण्यासाठी त्याला बाहेर आम्ही सारे थांबलो, होळीचा सण म्हणून मोठ्याने बोंबललो. रंगानं झाले सारे काळे पांढरे लाल, रंगानं झाले सारे काळे पांढरे लाल, नाम्यानं धरले बाल्याचे बाल. केशानं आणली ग्लासासह बाटली, केशानं आणली ग्लासासह बाटली, महाद्याने सरकवली चकण्याची ताटली. मला वाटलं बाटलीमध्ये असेल तो रंग, मला वाटलं बाटलीमध्ये असेल तो रंग, लावतील ते सर्वांना होतील मग दंग. खाली झाली बाटली, सारं पिलं त्यातलं पाणी, खारी खाली झाली बाटली, सारं पिलं त्यातलं पाणी, आता मात्र ओळखेना कोणालाही कोणी. पंचायत झाली जेव्हा आल्या त्यांच्या बायका, पंचायत झाली जेव्हा आल्या त्यांच्या बायका, कुणी म्हणे सोडा त्याला, माझं जरा ऐका. आदला बदली झाली राव, आदला बदली झाली राव, गेलो जेव्हा घरी, सकाळीच उगवली माझ्या बापाची स्वारी. बापानं मला तुडव तुडव तुडवलं, बापानं मला तुडव तुडव तुडवलं, वेळूच्या काठीनं बरंच काही घडवलं. बरं झालं, बरं झालं वहिनींनी जरासं सावरलं, बरं झालं वहिनींनी जरासं सावरलं, रंगाच्या वासांनी मनाला आवरलं. काय झाला असेल घरी माझ्या, मनालाच बोललो, होळीच्या रंगात थोडासा गुंतलो, होळीच्या रंगात थोडासा गुंतलो, होळीच्या रंगात थोडासा गुंतलो.